रामायणाच्या काळातील ही अत्यंत रोचक घटना आहे, जेव्हा हनुमानजी सीतेच्या शोधात रावणाच्या राजवाड्यात पोहोचले तेव्हा त्यांनी काही असे पाहिले ज्यावरून त्यांना समजले की रावणाचा अंत जवळ आला आहे. उष्टे अन्न का टाळावे? माता अन्नपूर्णेचा अपमान कसा टाळायचा? उष्टे अन्न आणि लक्ष्मीदेवीचा संबंध काय आहे? या व्हिडिओमध्ये जाणून घ्या रामायणातून मिळालेला हा अद्भुत आणि जीवन बदलणारा संदेश. खा मनभर, पण सोडू नका कणभर. रामायणाच्या संदर्भानुसार जेव्हा सीतेच्या शोधाच्या वेळी हनुमानजी रावणाच्या स्वयंपाकघरात शिरले तेव्हा हनुमानजीला समजले की रावणाचा मृत्यू जवळ आला आहे, कारण रावणाने ताटामध्ये उष्टे दही तसेच राहू दिले होते. उष्टी सोडणाऱ्या व्यक्तीचे वय कमी होते. कदाचित या कारणास्तव आपले पूर्वज जेवण झाल्यावर ताटामध्ये पाणी टाकून ते पाणी पित असत. विद्वानांच्या म्हणण्यानुसार ताटामध्ये अन्न सोडणे ही माता अन्नपूर्णा आणि माता लक्ष्मीचा अपमान मानला जातो. असे केल्याने आर्थिक परिस्थिती कमकुवत होते. त्याचवेळी घरी येणाऱ्या लक्ष्मीलाही राग येतो. जे मुले विद्यार्थी अन्न उष्टे सोडतात ते अभ्यासामध्ये कमकुवत होतात. त्यांचे मन हळूहळू अभ्यासामधून दूर होते. म्हणूनच मुलांना जेवढे ते खाऊ शकतात तेवढेच वाढा. प्लेटमध्ये अन्न सोडल्यास शनीच्या उद्रेकास सामोरे जावे लागेल. यासह चंद्राची अनियंत्रित स्थित दृष्टी देखील एखाद्या व्यक्तीवर जीवनावर पडण्यास सुरुवात होते. चंद्राच्या अशुभ दृष्टीमुळे मानसिक आजार देखील त्या व्यक्तीभोवती असतात. या व्यतिरिक्त जर आपण प्रवासादरम्यान उरलेले उष्टे अन्न फेकतो तेव्हा आपली कामे पूर्ण होत नाहीत किंवा कामे देखील बिघडतात. प्लेटमध्ये उष्टे जेवण सोडणारा व्यक्ती पापाचा भागीदार बनतो. म्हणूनच म्हणूनच आपण आवश्यक तेवढेच अन्न ताटामध्ये घेतले पाहिजे, ज्यामुळे अन्न वाया जायला नको. जर काही कारणास्तव जेवण ताटात उष्टे सोडावे लागत असेल तर हात जोडून माता अन्नपूर्णाची क्षमा मागा. खा मनभर, पण सोडू नका कणभर. तर मित्रांनो, आजची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.